कोण म्हणते ॲक्शन रिॲक्शन कोणी करण्याचा प्रयत्न झाला असेल, काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचलात. जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असतं. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात लपून छपून लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका.
अरे आणि डरपोक तुम्ही गेटवर 400 महाराष्ट्र सैनिक आहेत, तुम्हाला शिव्या देत आहेत, आमची महिला सेना तुमच्या पाठी धावतीये आणि तुम्ही वर लपून बसलात. आता यात तुम्ही विचार कोण, एवढीच हिंमत होती ना तुमचे लोक ज्यावेळेला मार खात होते ना खाली, त्यावेळेला खाली यायचं ना. अजून कुठला चॅलेंज पाहिजे? आणि तुम्ही कुठलाही चॅलेंज द्या.
ज्या राज ठाकरेच्या आणि एकनाथ शिंदेच्या लोकांनी तिथे बांगड्या आणल्या त्यांना विसर पडला का की तुमच्या दोघांचा देह पोसणाऱ्या तुमच्या आयांनी ज्या हाताने तुम्हाला घास भरवला त्या हातांमध्ये बांगड्याच होत्या, बांगड्याच होत्या त्या हातामध्ये. तुम्हाला वाटतंय अख्ख्या मराठवाड्यात ज्या राज ठाकरेंना फिरायला लोकांनी जागा ठेवली नाही, जाल तिथे नाकेबंदी केली, तुम्हाला तुमचा दौरा गुंडाळावा लागला. ज्या एकनाथ शिंदेंना एकीकडे तुम्ही बहीण माझी लाडकी म्हणता ना आणि बहिणीच्या हातातल्या बांगड्यांना कमी समजता, म्हणजे तुमचं प्रेम बेगडी आहे.
आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये.
घे सुपारी, घे सुपारी, घे सुपारी.
की प्रत्येक विधानसभेला वेगळा निर्णय घेऊ नये, कुणाची सुपारी घेऊ नये, एक त्यांनी एक निर्णय घेऊन या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लढावं.
विधानसभेमध्ये भाजपाची सुपारी यांनी विकत घेतली होती. भाजपाचे हे दलाल बनले होते, दलाल राज ठाकरे.